तर जालन्यामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा पाहिल्यावर तुमच्याही लक्षात येईल की अधिक उत्पन्नाचा हव्यास हा मानव प्रजातीला एक दिवस उपासमारीची वेळ आणणार आहे. मधमाशीसारखा एक छोटा कीटक नष्ट होऊ लागल्यानं कांद्याचं उत्पन्न घटायला लागलंय. बघूया रिपोर्ट.
पिकांवरील रोग, पाऊस आणि निर्यात बंदीमुळे अडचणीत असलेल्या कांदा शेतकऱ्याची चिंता मधमाशांनी अधिकच वाढवली आहे. वातावरणीय बदल किंवा कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे मधमाशांचं प्रमाण कमी होत चाललंय आणि त्याचा फटका कांदा पिकाला बसतोय. कोणत्याही फलोत्पादनासाठी मधमाशा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतात. कांदा लागवड आणि बीज उत्पादनासाठी मधमाशांच्या मार्फत होणारं परागीकरण अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण परागीकरणाच्या मदतीनंच बीजोत्पादन वाढतं.
कांद्याचं 2-3 वर्षा पहिले पोलन होत होतं, मधमाशी होती, पण ह्या वर्षी अजिबातच मधमाशी येत नाहीये. आम्ही त्याच्यासाठी आजूबाजूला जे झाडं लावलेत, मोहरीचे झाडं, तिळाचे, इतर फुलांचे, त्याच्या शोषणासाठी जेव्हा माशी येते तेव्हा ती कांद्यावरही बसते. पण ह्या वर्षी त्या झाडांचाही लावून काहीच उपयोग झालेला नाही. आमचा जो शेतीला खर्च लागलेला आहे तोही आम्हाला वापिस नाही मिळणार आहे, कारण की आम्ही याच्यामध्ये 70 ते 80 हजारापर्यंत, लाखापर्यंत खर्च करतो आणि याचं जे बीज निघणार आहे त्यातून आम्हाला एवढा मिळू शकणार नाही.
परागीकरण ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ज्यात परागकण एका फुलाच्या मकरंद कोशापासून दुसऱ्या फुलाच्या स्त्री केंद्रांपर्यंत पोहोचतात. ही प्रक्रिया बहुतेक वेळा मधमाशा, वारा किंवा इतर कीटक यांच्या माध्यमातून होते. परागीभवनामुळेच वनस्पतींच्या प्रजनन प्रक्रियेला मदत होते, ज्यामुळे फळं, बीज आणि इतर वनस्पतींची प्रजाती तयार होते. कांद्याच्या उत्पादनातही परागीकरण अतिशय महत्त्वाचं असतं. विपुल प्रमाणावर मधमाशा असतील तर त्या कांद्याच्या फुलोऱ्यावर बसून परागीकरण घडवून आणतात. यंदा नैसर्गिकरित्या मधमाशा उपलब्ध नसल्यानं परागीकरण अपुऱ्या प्रमाणात होणार आहे, ज्यामुळे कांदा पिकाला 60% फटका बसलाय. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दुहेरी आर्थिक फटका बसू शकतो. जालना जिल्हा हा विविध बियाण्यांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. जालन्यात रब्बी हंगामात कांदा उत्पादनासोबतच मोठ्या प्रमाणावर कांद्याच्या बियाण्याचीही शेती केली जाते. पण यंदा मधमाशांचं प्रमाण अत्यल्प असल्यानं नैसर्गिक परागीभवन कमी प्रमाणात होणार आहे. परिणामी जालन्यातलं बीज उत्पादन घटण्याचा धोका आहे आणि त्यामुळे जालन्यातल्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होऊ शकतो.
तुम्ही समजून घ्या, जेवढं प्रमाण मधमाशाचं घटत राहील तेवढं तुमच्या उत्पादनामध्ये घट येत राहील. कारण पॉलिनेशन हा मेजर रोल आहे तो मधमाशामुळं. आपल्याला सगळ्यालाच माहित आहे की पॉलिनेशन झाल्याशिवाय फुलं येऊ शकत नाहीत, फुलं आल्याशिवाय फळं येऊ शकत नाहीत आणि त्याच्यापासून आपल्याला धनधान्य उपलब्ध होऊ शकत नाही. म्हणजे हे डायरेक्ट परिणाम आहे तुमच्या उत्पादनामध्ये घट येण्याचा. मधमाशाचा ऱ्हास होण्याची अनेक कारणं आहेत आजच्या काळामध्ये. सगळ्यात महत्वाचं कारण आजच्या काळामध्ये आहे की फवारण्याची संख्या वाढणे, कीटकनाशकांचा वापर, फंजीसाईडचा वापर, ॲग्रोकेमिकलचा वापर, याच्याशिवाय आज शेती करणं शेतकऱ्यांना परवडत नाही. आणि पिकंही अशाच पद्धतीनं घेतली जात आहेत की ज्याच्यामध्ये फवारण्याचं प्रमाण खूप जास्त घ्यावं लागते, त्याच्याशिवाय त्या उत्पादनामध्ये वाढ होत नाही.
पण मधमाशांचं प्रमाण कमी होण्याची कारणं नेमकी काय आहेत ते सुद्धा पाहूयात. शेतीमध्ये कीटकनाशकांचा अतिवापर, डिफॉरेस्टिंगने झाडांच्या प्रमाणात झालेली घट, पाणी साठ्याच्या प्रमाणात झालेली घट आणि मोबाईल रेडिएशनमुळे मधमाशांचा ऱ्हास होतोय. मधमाशांचं प्रमाण घटल्यानं कांदा उत्पादनावर परिणाम होणं हा आता समोर आलेला एक परिणाम. पण भविष्यात यावर उपाय न केल्यास एकूणच अन्न उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मधमाशी संगोपनात आत्ताच वाढ होणं आवश्यक आहे. Laxman Solunke, NDTV Marathi, Jalna.